ही बघा आपली गँग. इकडे मन्या आहे, मन्याचा भाचा, ताई, बाय. ही फॅमिली आमची गावची. इकडे साहिल आहे. नमस्कार मित्रांनो, मी shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आता सकाळचे वाजले तर 11 वाजलेत आणि आज चाललोय अंबरनाथला. आई आहे आपल्याबरोबर, मित्राची पण फॅमिली आहे आणि माझी आई आणि बहीण आहे. तिकीट वगैरे काढायचे, वाट बघतो. येऊन मला 15 मिनटं झाली दिवा स्टेशनला. तर आईची वाट बघतोय आणि बहिणीची वाट बघतोय. तिकीट वगैरे काढून मग आपल्याला जायचं आहे अंबरनाथला. तर जाऊया आता तिकीट काढायला. पाठीमागेच आहे तिकीट काउंटर दिव्यामध्ये, तिकडे पण आहे वेस्टला. तर जाऊया. तर हे आहे दिवा स्टेशन आणि एवढी काही गर्दी नाही. आज रविवार आहे, रविवार असल्यामुळे आज गर्दी नाही, एवढी कमी आहे. तर कोकण, पूर्ण कोकण तर इथे दिव्यालाच राहतो. आणि दिवा स्टेशन, आता मी ईस्टला आहे आणि तिकडे वेस्ट. तिकडे समोर एक तिकीट काउंटर आहे आणि इथे काय तिकीट काउंटर. आणि ते समोर दिसते ना ते मुंब्रा देवीचं मंदिर आहे. हे बघा. आणि ईस्टमध्ये तिकीट घर दिव्यातलं. ही समोर दिसतात नाही झाडं शेगलाची, हिची मस्त की भाजी पण मस्त होती. आणि डांबे आहेत ना, हे डांबे गोडे डालमध्ये टाकतात. अजून डालीला चव भारी येते. आणि ही कवळी कवळी पानं घ्यायची भाजी करायची असली तर, पाल्याची भाजी मस्त, फुलांची पण भाजी होते. ही बघा वंदे भारत ट्रेन, हे डायरेक्ट आता ठाण्याला थांबेल. हिच्यातून मला एकदा प्रवास पार करायचा कोकणातला. ही काहीतरी खेडला थांबते, फास्ट आहे, सावर्ड्याला नाही.
ते आहे.
आणि डायरेक्ट रत्नागिरी की संगमेश्वरला थांबत असेल.
दारा उघडतात का आपलं? दारा उघडतात का?
हा, ऑटोमॅटिक सेन्सर आहे आतमध्ये, फक्त असं बटन दाबायचा टूप हा, एकदा अटकलो होतो.
आतमध्ये
कुठे अटकलो होतो माहिती? CST ला काहीतरी. हा, ताईला सोडायला गेलो ना तेव्हा.
दर्जाला.
हा, हे बघा वंदे भारत ट्रेन, वंदे भारत.
पण भारी बनवल्या. ह्याच्या आधी एक गेली, आता ही दुसरी.
चालू नाही होत, चालू होत नव्हतं, बरोबर.
पहिली गेली ना, तिचा आपल्याला क्लिअर घेता नाही आला शॉट.
आता काय लांब होत.
तिचा मस्त घ्यायला आला.
जायला काय?
आई आणि बहीण आले स्टेशनला. आई इकडे बघ, ही माझी आई आणि इकडे बहीण आहे. आता मी चाललोय अंबरनाथला. याच्या आधी मी गेलो होतो, तर आईला आणि बहिणीला घेऊन चाललोय आता परत अंबरनाथला. तिथे मंदिर आहे शंकराचं. तिकीट वगैरे काढून झाले, रिटर्न काढले. चला ट्रेन पकडूयात. माने आणि साहिल आलाय. हाय साहिल, चला गाववाले भेटले किती दिवसांत. दिव्यावरनं फास्ट ट्रेन लागले. किती वरती? 3 वरती लागले. अंबरनाथला जाणार आहे. चला. आणि लोकल आहे, छत्रपती टर्मिनलला जाणार आहे. 2 वरती लागतात. आली ट्रेन. आणि चल आता पकड लगेच.
थांबू दे.
हा, तुला सवय आहे ना. Last stop Ambernath. चला ट्रेन पकडूया आता. अंबरनाथ स्टेशन आलं.
का बोलायला लागला?
झाडू करायचं झाडू.
चल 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 चल.
चल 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 चल.
का आरामात, लास्ट स्टेशन आहे.
चला अंबरनाथ स्टेशनला उतरलोय आपण.
किती गेल्या?
का हो, एक राऊंड आता काय?
दिलं किती दिला पैसे?
5 रुपये दिले. हे कुठे रे? जय माता दी. अंबरनाथ स्टेशनला उतरून वेस्टला जायचंय ना? हे वेस्ट आहे ना? हा, वेस्टला आलो आपण. तिकीट घर अंबरनाथ मधील. आणि इथे रिक्षा लागतात अंबरनाथला जाण्यासाठी, शेअरिंग रिक्षा. शंकराचं मंदिर.
अरे लांब असला तर धाव.
रिक्षावाल्याला विचार.
हा काय लांब आहे दादर.
चला रिक्षा भेटले. बहीण बोलत होती दादा कधी नेशील,
मी कधीपासून बोलत होतो, मला तिकीट नाही.
म्हणून तुला फोन केला. येतोस काय म्हणे. तू पण लगेच तयार झाला. वेस्टला उतरून रिक्षा पकडायची.
संध्याकाळी फेस्टिवल चालू आहे, लय भारी.
कुठे?
महाशिवरात्री गर्दी असेल ना इकडे?
भरपूर गर्दी असेल ना? कधी आहे महाशिवरात्री रे म्हण्या?
8 तारखेला.
8 तारखेला. त्या दिवशी आई आल्या असतील ना, लय गर्दी. हा हा, साहिल गेला. जावा जावा, आम्ही आता वाटणी आलो आलो. हा कुठला? अजिंक्य चौक, भारत.
झेंडा चौक आहे.
हा झेंडा चौक आहे.
सगळ्यात मोठा स्टेशन त्यांचा इथं आहे.
हा, कुठे आहे? इथे पाठी.
हा हा, मागं विष्णूचा दिला.
हा,
मागं जा, तो झेंडा.
हे साईबाबाचं मंदिर. ओम साईराम. हा शिव मंदिरचा स्तंभ आहे. रात्रीचं भारी लाइटिंग वगैरे केली, लाइटिंग मस्त मस्त वाटते.
आपण दिवसाकडे इकडे आलो असतो गजानन महाराजांच्या
हा गेट आहे,
आतमध्ये लय भारी डेकोरेशन बनवले, राम मंदिर बनवलेलं आहे.
लाईटी पेटतात ना,
लय चांगलं.
मस्त असं डेकोरेशन बनवलं.
लाईटी करून पेटतात या.
शिव मंदिर
रात्रीची मध्ये.
हे समोर दिसतंय ते मंदिर आहे. हा, तिथे थांबलेत बघ समोर. हे बघा मंदिर, हे बघा मंदिर, अंबरनाथ मधील शंकराचं मंदिर. महाशिवरात्रीच्या दिवशी भरपूर गर्दी असते.
होय काय?
अरे इकडे आहेत काय?
तिथे लावायचं होतं.
इकडे आहेत.
काळ्या दगडाचं
टिका बिका लावला हो तुम्ही?
भेटला इथे, मग काय लावून घेतलेला.
तिथं लावायला हा रस्ता.
हा, आज आहे जा आणि तिकडनं येण्याचा. आणि ही नदी आहे, पावसामध्ये इथे पाणी भरपूर असतं.
पाणी नाही आहे पावसात नाही.
काळ्या दगडामध्ये मंदिर आहे शंकराचं. दाखव कुठं आहे मंदिर, हे कुठं आहे दाखव.
तुला लोकेशन कुठे दाखवू?
कर्णेश्वरला. हे बघा, हे पण मंदिर आहे, भारी आहे रे, शंकराचंच आहे.
मग म्हणे आपण गेलो होतो कर्णेश्वर मंदिर.
हा, आम्ही गेलो होतो.
कर्णेश्वर मंदिरला.
बघा इकडे स्टँड आहे चपलासाठी. हा
इथं ठेव का रे?
हा ठेव, चालेल.
माझ्या नवीनच आहे, मला चालत नाही.
लाईन बघा केवढे.
लाईन लाईनीला ये, लाईन.
ओय, तुझं लाईन तरी
नाही.
साहिलने टीका भारी लावलाय. टीका लावण्याचे पण पैसे घेतात. हा, 5 रुपये.
पार्वती का माता का है, शंकर भगवान का लाइन आगे है.
मग ते सांगतोय का, हे पार्वती माताची लाईन आहे आणि शंकराचं दर्शन घ्यायचं ना तिकडनं.
देखे देखे.
त्या साईड द्या थोडी लवकर म्हणून बरा झाला. मग डोक्या ही शंकराची आहे. गणपतीची लाईन कुठे आहे?
काका गणपती.
कुठे लाईन नाही उलट तिथे.
रत्नागिरीमध्ये पण असं एक मंदिर आहे, कर्णेश्वर मंदिर. आणि हे पण प्राचीन काळातील मंदिर आहे. आणि रत्नागिरीमध्ये पण आहे ना, ते पण प्राचीन काळातील मंदिर आहे, पाच पांडवांनी बांधलेलं.
पाला
आणि हे कुठे आहे ते?
फार.
रत्नागिरीला ना. आणि मन्या गेला आणि साहिल गेला होता त्या मंदिरामध्ये. साहिल कुठला आहे ते मंदिर दाखव बघू दे एकदा. तर मित्रांनो हे बघा मंदिर, कर्णेश्वर मंदिर, हे रत्नागिरीमध्ये येतं. ते इकडे असं गणपतीचं मंदिर आहे.
शंकराचं दर्शन घेण्यासाठी रांग बघा केवढी मोठी आहे. इथे कासव आहेत वाटतं, बघूया आपण. होय ना, हे बघा कासव आहेत,
खूप आहे.
मोठी कासव आहेत रे. 1000 वर्षामधील प्राचीन मंदिर. इकडे गार्डन आहे, गार्डनची एंट्री बंद आहे आता. साहिल तू फर्स्ट टाइम आलास ना? आणि मन्या ह्याच्या आधी आला होता. ताई, हे मन्या तू आला होतास का ह्याच्या आधी?
अरे फर्स्ट टाइम
मी आणि त्याच्या आधी आलो होतो एकदा मी. तेव्हा इथं भरपूर गर्दी असते, 8 तारखेला भरपूर गर्दी असेल. महाशिवरात्रीला ना लोक भरपूर येतात भाविक दर्शन घेण्यासाठी. भरपूर ऊन आहे. वाजलेत किती रे साहिल? 1:30 वाजायला आला, 1:30. चला आतमध्ये जाऊया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. कानात सांग काय ते साहिल, पोरगी भेटू दे सांग.
भेटणार भेटणार. कर्णेश्वरला असंच खांबे सगळं तिथं ताटा इथं ताटा इथं ताटा.
आता आपण गाभाऱ्यामध्ये आलोय.
हम्म.
गणपती बघा, गणपती.
पार्वती इकडं.
मन्याचा भाचा, हे मन्याची भाची.
शंकर गेल निघालो.
चला ही बघा आपली गँग.
गँग आहे.
इकडे मन्या आहे, मन्याचा भाचा, ताई, बाय.
फॅमिली आले म्हणून आमची गावची.
ही फॅमिली आमची गावची. इकडे साहिल आहे, आई आहे इकडे आणि बाय. मस्त इकडे पाणी पिण्यासाठी आहे. इकडे मंदिर आहे कोणतं काय माहिती, आता दर्शन घेऊया. जय अंबे माता, जय अंबे माता दी. कासव आहे ना, हे मारुतीचं आहे मंदिर. या बाजूला जसे गणपती, शंकर, पार्वती. हे मंदिर आहे श्री बटुक भैरव प्रसन्न, बटुक भैरव प्रसन्न. आणि हे कोणतं मंदिर आहे? चला आतमध्ये जाऊया.
देवीच आहे.
हे बघा. आहे काय प्रसाद घे. चला, दर्शन घेऊन चाललंय. आता महाशिवरात्री जवळ येते, 8 तारखेला महाशिवरात्री आहे, तर इथे मोठा कार्यक्रम असतो अमरनाथला.
आवड तुला विठ्ठला.
हा बघा, इकडनं जाण्याचा मार्ग आहे, इकडनं येण्याचा मार्ग आहे.
बरोबर
चला.
साईला आरामात गाडी.
हिंदवी स्वराज्य स्तंभ आहे हा. भारी मस्त शिवाजींची मूर्ती आहे. मस्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर वडापाव घेऊया, भूक लागले भरपूर. 2 वाजून 9 मिनिटं झालेत आणि हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करतोय. तर मित्रांनो, कमेंट करून सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक एक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूला बेल घंटा प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओची तुम्हाला लवकरात लवकर नोटिफिकेशन भेटेल.